मिरज मार्केट येथील लोणी बाजार येथे विक्रेत्यांची फुटपाथवर दुकाने आहेत. येथे जो बाजार बसत होता तो बाजार बसवू नये असा कोर्टाचा आदेश आहे. त्यामुळे येथील बाजार हा कोर्टाच्या आदेशानुसार हटवून त्यांना पर्यायी व्यवस्था ही गाढवे चौक येथे करून दिली आहे. याच ठिकाणी लोणी बाजार येथे असलेल्या तेरा कपडे विक्रेत्यांची दुकाने आहेत. पण कोर्टाच्या आदेशात फुटपाथवरील अतिक्रमण हटवण्याचा आदेश आहे का हे अद्याप स्पष्ट नाही. पण कोर्टाच्या आदेशानुसार महापालिकेने तेरा दुकाने गाळे असणाऱ्या विक्रेत्यांना गाढवे चौक येथे पर्यायी व्यवस्था करून दिली आहे असे अधिकारी सांगत आहेत. पण विक्रेत्यांना मार्किंग करून दिले नसल्याचा आरोप गाळाधारक करत आहेत. तर काही व्यापारी त्या ठिकाणी व्यवसाय विक्री होत नसल्याचे सांगत पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. तर याबाबत माजी आमदार नितीन शिंदे यांनी व्यापाऱ्यांशी व अधिकाऱ्यांशी चर्चा केली तर न्यायालयाचा आदेश दाखवूनच अतिक्रमण काढावं असे सांगितले. तर दुकानधारकांना दुकान उघडण्याचे सांगितले तर सोबत माजी नगरसेवक करण जमादार हेही उपस्थित राहून अधिकाऱ्यांना याबाबत सूचना केला. त्यामुळे येथील गाळेधारकांनी आपली दुकाने उघडण्याचा निर्णय घेतला. तर नाश्ता सेंटरचा गाडा या ठिकाणी लागल्याने अतिक्रमण पथकाने फक्त एकावर कारवाई करून गाडा जप्त केला. त्यामुळे अधिकारी आणि नाश्ता सेंटर चालकामध्ये वादावादी झाली. यावेळी माजी नगरसेवक करण जमादार आणि माजी आमदार नितीन शिंदे यांनी येऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला. तुमच्याकडे लेखी आदेश असेल तर कारवाई करा. तर अधिकारी यांच्याकडे लेखी आदेश नसून तोंडी आदेशानुसार कारवाई करत असल्याने ही वादावादी झाली आहे. अधिकारी यांच्याशी बोलणे झाल्यानंतर नितीन शिंदे यांनी गाळाधारकांना आपली दुकाने उघडावी असे सांगितल्याने विक्रेत्यांनी दुकान उघडले.
कारवाई कारवाई सगळ्यावर करायची. ए, काय शहाणपणा तू? ए, गाडी काढायची नाही, माझ्यावर केस करायची. मी काय म्हणा, माझ्यावर कारवाई केला की नाही? आदेशाची प्रत मागितला फक्त मी. ए, थांब इथं, थांब पहिले इथं, थांब इथं.
देतो कवा देताय? थांबा, देताय म्हणून कवा देताय?
कुठं देताय? दहा वाजला म्हटलं मागा लागलोय, दहा वाजला म्हटलं मागा लागलोय.
का उचललास माझी गाडी?
गाडी का उचलली? दमदाटी केला.
तू गाडी का उचललास माझी एकट्याची?
काढतो म्हणालतो की नाही मी? मी गाडी काढतो म्हणालतो की नाही?
माझी
मी गाडी काढतो म्हणलेलं की नाही? मी गाडी काढतो म्हणलेलं की नाही? दादागिरी प्रवृत्तीनं हे केलेलं आहे म्हणून.
आम्ही सहकुशीने आम्ही आमच्या यांना काढत होतो. काढत असताना सुद्धा आमच्या अंगावर अंगावर आलेला आहे घोरपडे साहेब.
बहात्तर हजार रुपये प्रशासनाकडून भरले. अतिक्रमण आठ महिने झाले व्यवसाय बंद केला सगळ्यांचा. लेखी ऑर्डर नाही आणि कारवाई केलं याच्यावर. मार्किंगवाले साहेब आहेत.